आपल्या भारतीय सणांमध्ये असा एक सण आहे जो केवळ रंगांचा उत्सव नाही तर वाईट प्रवृत्तींच्या नाशाचं पण प्रतीक आहे, तो म्हणजे होळी. या सणांचं पौराणिक, धार्मिक आणि सामाजिक महत्त्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर स्वागत आहे, जिथे आपण भारताच्या विविध सणांचं आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व उलगडतो. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या परंपरेचा प्रचार करण्यासाठी साथ द्या. चला तर मग जाणून घेऊया होळी म्हणजे काय. होळी हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे जो फाल्गुन पौर्णिमेला साजरा केला जातो. या सणाचा पहिला दिवस holika दहन म्हणून ओळखला जातो, जो वाईट प्रवृत्तीचा नाश आणि चांगुलपणाच्या विजयाचं प्रतीक आहे. holika दहन संबंधित पौराणिक संदर्भ काय आहे, चला बघूया मग. होळीच्या सणाशी अनेक पौराणिक कथा जोडलेल्या आहेत. त्यातील सर्वात प्रसिद्ध कथा आहे भक्त प्रल्हाद आणि holika. राजा हिरण्यकशिपू याने आपल्या मुलाला भक्त प्रल्हादाला मारण्यासाठी त्याच्या बहिणी होलिकाला मदत केली. होलिकेला वरदान होतं की ती अग्नीत जळणार नाही, म्हणून तिने प्रल्हादाला अग्नीत बसवले. पण भगवंताच्या कृपेने प्रल्हाद वाचला आणि holika भस्म झाली. यामुळे वाईट प्रवृत्तींचा नाश आणि भक्तीच्या विजयाचं प्रतीक म्हणून होळी साजरी केली जाते. दुसरी कथा आहे समुद्र मंथन आणि होळी. समुद्र मंथनाच्या वेळी देव आणि दानवांनी मिळून अमृत मिळवण्यासाठी समुद्रमंथन केले. यावेळी विष बाहेर आलं आणि भगवान शिवांनी ते प्राशन केलं. अशीही मान्यता आहे की हा दिवस सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जांमध्ये संतुलन साधतो. तुम्हाला माहिती आहे का holika दहन का साजरा करतात? चला बघूया मग. वाईटाचा नाश आणि चांगुलपणाचा विजय, संकटावर विजय मिळवण्यासाठी भक्तीचा महत्त्वाचा संदेश. घर आणि परिसर स्वच्छ करण्याची परंपरा, नकारात्मकतेला मागे सोडून नवीन सुरुवात करण्याचा दिवस आहे. holika दहन आपल्याला शिकवते की कितीही संकट आली तरी सत्य आणि भक्तीचा विजय नक्कीच होतो. हा दिवस वाईट विचार, ईर्ष्या, राग आणि लोभ यांना दूर करण्याचा दिवस आहे. मित्रांनो, holika दहन हा आत्मशुद्धीचा दिवस आहे. चला आपणही आपल्या जीवनातील नकारात्मकता होळीमध्ये जाळून सकारात्मकतेने नव्या प्रवासाची सुरुवात करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत होलिका दहनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना होलिका दहनाच्या मंगलमय शुभेच्छा. हॅपी holika Dahan.